नमस्कार मित्रांनो, अकरा वर्षांनंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ असा दुहेरी योग निर्माण होत आहे. कारण यावर्षी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही पर्व एकाच दिवशी आले आहेत. हा योग नेमका काय आहे, या योगाचा लाभ आपण कसा घ्यावा, मकर संक्रांतीच्या पूजेत काही वेगळं करावं लागेल का, तसेच एकाच दिवशी एकादशी आल्यामुळे उपवासात काही बदल करायचा आहे का, या सगळ्या प्रश्नांची सविस्तर आणि स्पष्ट उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदाची मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असून संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा असल्यामुळे हा दिवस विशेष फलदायी मानला जात आहे. या दिवशी काय करायचं आणि काय नाही हे नीट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिलांनी जी सुगड पूजा केली जाते ती नेहमीप्रमाणेच करायची आहे. त्यामध्ये कोणताही बदल करण्याची आवश्यकता नाही. तसेच जे लोक नियमितपणे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा नेहमीप्रमाणेच करायचा आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तिळगुळ चालतो, म्हणजेच देवाला दाखवलेला तिळगुळाचा नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता, यामध्ये कोणताही दोष मानला जात नाही. हा जो पुण्ययोग जुळून आला आहे त्याबद्दल ज्योतिषी डॉक्टर योगेश शर्मा यांच्या मते जर या दिवशी काही विशेष उपाय, साधना किंवा दान केलं तर रखडलेली कामं पूर्ण होतात आणि पिढ्यानपिढ्यांचे दोष दूर होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा एकत्र प्राप्त होते. षटतिला एकादशी म्हणजेच तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायचा दिवस. संक्रांतीला सुद्धा तिळाला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी तिळाचा योग्य वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्यही प्राप्त होतं. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करायला विसरू नका. यानंतर श्रीहरी विष्णूंची पूजा करा आणि विष्णू स्तोत्रांचं श्रवण करा. शक्य असल्यास सकाळी लवकर उठून विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा वड्या अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान विष्णूंचंच रूप असल्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी वाढते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म. संक्रांतीच्या दिवशी दानाला अतिशय मोठं महत्त्व आहे. या दिवशी गरजू लोकांना दान केल्यास आयुष्यातील अडथळे दूर होतात. दानामध्ये तीळ, गूळ, मिठाई, अन्न, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान अक्षय पुण्य देणारं मानलं जातं. षटतिला एकादशी असल्यामुळे तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायचा आहे. एक तिळाने स्नान, दोन तिळाचं उटणं, तीन तिळाचा होम शक्य असल्यास, चार तीळ तर्पण पितरांसाठी, पाच तिळाचं दान. सहा तिळगुळाचं भक्षण. या सहा प्रकारे तिळाचा वापर केल्यास विशेष पुण्यप्राप्ती होते. थोडक्यात सांगायचं तर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीची पूजा नेहमीप्रमाणेच करा. एकादशीचा उपवास करणाऱ्यांनी उपवास ठेवा आणि उपवासात तिळगुळ चालेल. यंदाच्या संक्रांतीचं वाहन वाघ, उपवाहन घोडा, पिवळं वस्त्र, हातात गदा, केशरी टिळा, कुमारिका अवस्था, बसलेली मुद्रा असे अनेक शुभ संकेत पंचांगात सांगितले आहेत. संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासणं, कठोर बोलणं, झाडं किंवा गवत तोडणं, मशीनची धार काढणं आणि कामविषयक भोग टाळावेत असं पंचांगात स्पष्ट सांगितलं आहे. मंडळी, मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे मिळालेल्या या सुंदर योगाचा नक्की लाभ घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची भक्ती करा, विष्णू सहस्त्रनाम ऐका किंवा म्हणा, तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा आणि आपल्या क्षमतेनुसार दानधर्म जरूर करा. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. ओम नमो भगवते वासुदेवाय.